हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha's Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो आज मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज माझ्या फॅमिली मेंबर्सची, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये हे फॅमिली मेंबर्स, माझे जे 3 फॅमिली मेंबर्स आहेत ते एवढे इम्पॉर्टंट्स आहेत का माझ्या प्रत्येक आयुष्याच्या वळणावर मी कुठलंही काम असू दे, कुठलं काही म्हणजे कुठलं काम करायचं असेल तर मला सपोर्टची गरज लागते. पण मला कुठल्या कामामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये नाही हा शब्द अजूनपर्यंत ह्या माझ्या फॅमिली मेंबर्सने कधीही घेतला नाही. सो आज मी जे काही आहे ते त्यांच्यामुळे आहे. तर मी आज माझ्या फॅमिली मेंबर्सची तुम्हाला सगळ्यांना ओळख करून देणार आहे. तर बघा, तर मी आज माझ्या फॅमिलीमधलं मोठं आमचं आधारस्तंभ, म्हणजे आमच्या फॅमिलीमधला खूप माझ्या मिस्टरांच्या आणि माझ्या मुलाच्या आयुष्यातला आणि माझ्या आयुष्यातला खूप मोठा आधारस्तंभ हे आमचे पप्पा, म्हणजे माझे सासरे, यांची तुम्हाला ओळख करून देते. पप्पा, काय वाटतं आज मी यूट्यूब चॅनल ओपन केलंय?
हां, खूप चांगलं वाटतं ना.
तर आमच्या पप्पांचा असंच कायम सपोर्ट असतो. माझी कुठलीही इन्स्टाची व्हिडिओ असू दे, काही असू दे, मी त्यांना पोस्ट केली का ते सगळ्यांना आवडीने दाखवतात. ही त्यांची आवड आहे. खूप मोठा माझ्या आयुष्यातला भाग आहे. सो तुम्हाला आवडले. आता अशा प्रकारे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे माझे फॅमिलीतले चेहरे कायम दिसणार. अजूनही आहेत मेंबर्स, मी तुमची त्यांची ओळख कधी ना कधी भेटले तर तुमची नक्कीच करून. तर आता तुम्हाला पप्पांची ओळख झालीच आहे. त्यानंतर आता माझ्या जीवनातला, माझ्या आयुष्यातला खूप मोठा माझ्या आयुष्यातला म्हणजे एक बोलतात ना मोठा आधार, विश्वास, माझं एक माझं स्वप्न पूर्ण करणारं माझं एक हक्काचं व्यक्ती, तो म्हणजे माझा नवरा जिमी. त्याला सगळे त्या नाव जिमी या नावाने ओळखतात. सो तुम्हाला त्यांची ओळख करून देते. तर मग कसं वाटलं आज मी स्वतःचं यूट्यूब चॅनल ओपन केलंय?
खूप छान वाटतं.
Thank you. आणि असाच मला कायम सपोर्ट करत राहा आणि माझ्या
Always always supportable.
Thank you. तर आता पप्पांची ओळख झाली, माझ्या मिस्टरांची ओळख झाली. आत्ता आमच्या आयुष्यातलं म्हणजे माझ्या सासऱ्यांचं, माझ्या नवऱ्याचं आणि माझ्या आमच्या आयुष्यातला अगदी महत्त्वाचा व्यक्ती एकदम लहान लहान आम्ही बोलतो, पण आमच्यासाठी खूप मोठा आहे. ते माझं बाळ, माझा मुलगा, तुम्हाला दाखवते. तर गाईज, मी बोललेली ना, आमच्या घरातलं खूप मोठं व्यक्तिमत्व. बघा, माझं बाळ येतंय. एंट्रीज बघा. आम्ही घरामध्ये चालतो, पण हे साहेब आहेत ना, कायम कधी कुठल्या व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला हा असाच दिसणार. तुम्हाला त्याची मस्ती, त्याची ॲक्टिव्हिटी, तो कसा आहे, काय आहे, तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर कशी वाटली माझी फॅमिली? आज हे सगळे फॅमिली मेंबर्स आहेत. यांचे चेहरे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. सो ही माझी छोटीशी, आमचं छोटंसं घरामधली छोटीशी फॅमिली नक्की आवडली ना? तर चला, तर आज मी चालली आहे आमच्या, म्हणजे आमचे जुने शेजारी आहेत, त्यांच्या घरी वास्तुपूजन आहे. तर माझ्यासोबत तुम्हाला माझ्या सगळ्या शेजारनी मैत्रिणी, शेजारनी मैत्रिणीच बोलायला पाहिजे, तर मी तुम्हाला त्यांची आज ओळख करून देते. तर ही आहे धनुची मम्मी, ही अर्चना, जिला मी कायम सतवत असते, आणि तिची दोन राम लक्ष्मण. ही मनीषा ताई, हाय कर. आणि बेबीची आई. बेबी म्हणजे आमची, म्हणजे परीची आजी. हे तुम्हाला हे काही अजून 2-3 चेहरे आहेत, हे तुम्हाला कायम व्हिडिओमध्ये, म्हणजे शेजार धर्म कसा असतो हा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नक्की कायम बघायला भेटतील. सो चला, आपण कंटिन्यू करू, पूजेला जाऊया. तर जिच्याकडे आम्ही आलेलो आहे पूजेला वास्तुशांतीसाठी, ही डिंकीची मम्मी, ही माझ्यासाठी डिंकीची मम्मी, पण सगळ्यांसाठी सरोज भाभी आहे. आणि <laughs> खूप जुनी, म्हणजे अक्षरशः आमच्याकडे, आमच्या इथे शेजारी राहायचे.
ही माझी बहीण सारखी आहे.
आता त्यांच्या आज घराची वास्तुशांती, आज नवीन घर घेतलंय, तर त्याच्यासाठी आम्ही आलो. कसं वाटतंय तुम्हाला?
सो गाईज, आता चाललोय आम्ही घरी. पूजा झाली आहे, नंतर भेटू. तर आज माझ्या क्लासमधले सगळे माझे स्टुडंट्स, आज मी तुम्हाला त्यांची ओळख, आज सगळ्यांची ओळख म्हणजे सगळ्यांची माझ्या फॅमिली मेंबर्सची ओळख झाली. आता माझ्या स्टुडंटची मी तुम्हाला ओळख करून देते. हे सगळे माझे स्टुडंट्स आहेत. तर छोटासा व्हिडिओ, उद्याची महाशिवरात्र आहे, तर त्याच्यासाठी मी त्यांचा एक छोटासा डान्स परफॉर्मन्स सेट केला आहे. बघा तुम्हाला आवडतो का, आणि आवडलं तर नक्कीच काहीतरी छानशी कमेंट करा माझ्या या छोट्याशा गोंडास बाळांसाठी. कसं वाटलं आजचा ब्लॉग? माझ्या घरातल्यांना भेटून त्यांची ओळख मी आज तुमच्याशी करून दिली आहे, तर तुम्हाला कसं वाटलं? आज माझ्या क्लासमधल्या सगळ्या छोट्या छोट्या मुलींशी मी त्या क्लासचा माझा ब्लॉग करणार आहे, तो वेगळाच करणार आहे, स्पेशली त्यांच्यासाठी, माझ्या सगळ्या स्टुडंट्ससाठी. आज छोटासा, म्हणजे त्यांची पण इच्छा आहे ना, आज आता ब्लॉगिंग करते तर व्हिडिओमध्ये त्यांना पण यावं, तर त्याच्यासाठी छोटीशी झलक म्हणून मी तुमच्यासाठी आज मी तो व्हिडिओ केला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग हे नक्की मला कमेंट करून सांगा. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.